टाळी वाजवा, टाळी वाजवा. आहा. आहा. शाबास.
Hello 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 Hari आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो बोल भवानी आई की.
Hello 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 hello.
प्रस्तुत भारुड रूपी सेवा आज आपल्या गावामध्ये मायबाप सादर करीत आहोत. तसेच मला संगीताला साथ देणारे आमचे ज्ञानेश्वर दादा, ऑर्गन वादक लक्ष्मीकांत दादा, तबला वादक आमचे महाराजजी, तसेच माझे परममित्र हरिभक्त पारायण कथाकार निवृत्ती दादा, तसेच आमचे कॅमेरामॅन कृष्णा दादा, या सरांनी त्या माझ्या भारुडाला सात दिवस सुंदर अशी साथ दिली आणि आज पण ही शेवटली साथ त्यांची आणि तुमची. हो ना बघू अहो सज्जनो, जोगवा. अहो नेमकं जोगवा म्हणजे काय हो? काय? अहो या संसारामध्ये माय बाप, अहो या संसारामध्ये दुःख आहे. काय आहे मावशी?
काय बोलत चला, आहेत ना तुम्ही सुखी आहे का? वो आहे का? सासूची कटकट, सासऱ्याची कटकट आहे का नाही? तिकडून नवरा म्हणते वाढ जेवायला करतात, म्हणते ना ताई, आहे का सुखी? तशीच मी माझ्या प्रपंचात नाही आहे सुखी, मी पण नाही आहे सुखी. असं वाटते माय बाप सगळं सोडून द्यावं आणि चाललं जावं माय. रडा येत नाही मावशी, पण दुकान लावून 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 येतच तशी झाली माझी. दुःखही नाही सांगता येत ना सुखही सांगता येत. हे भाऊजी म्हणते बाई रडू नको, तोंडात सांग. तुम्ही सांगा, मी तोंडात नाही सांगत, मग कुठून सांगता? तोंडातूनच सांगत ना मावशी, हाय की नाही? ते दादा म्हणते कुठून सांगताय बाई, रडा नको, रडू नको सांगू, तोंडानं सांग. पण तोंडानं सांगताय माय बा. अहो या संसारामध्ये सासऱ्याचं ना इतका वैताग आला. अहो तू जेव्हा बापाच्या घरी होती ना मावशी, काय सांगू, अहो खायला कमी नाही, प्यायला कमी नाही. आणि याच्या घरी आले मेल्याच्या, कुठे गेले पिंट्याचे बाप्पा? हो या ना इकडं गेले का? जाऊ दे. आता हे माझे सासरे, यांना तरी कसं सांगाव? रोज कुटकुट, रोज किटकिट. काय मावशी कसा संसार कराव, कसं राहाव्या संसारामध्ये? यांनी म्हणते सुनबाई माझं थोडं धोतर धुवून देत. अहो सांगा मावशी, अहो या सुस्तीच करत नाही खायला. सकाळी खाणं, दुपारी खाणं, तिपारी खाणं, सगळं धोतर माय ते पिवळं पिवळं होते हो यायचं. ते धुवावं किती धुवावं काही समजतच नाही गड्या मला. म्हणून माय बाप त्या भवानीच्या चरणापुढे मी भेट मागणं मागते. अहो सुख कुठे आहे हो? ते देवापाशी, देवीपाशी आहेत ना, भगवंतापाशी सुख मावशी या संसारामध्ये आहे का? आहे का ग? रडावंच लागते ना. सासूची कुटकुट, सासऱ्याचं कुटकुट. मावशी यांनी तर मोठा जाऊ द्या आता, सासरा आहे, नाहीतर दुसरी जर असते ना केव्हाची डंग डंग म्हणून आज एकच मागणं मागते मी त्या देवीला. सतवर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहिन तुला.
सत्वर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला. रोडगा वाहीन तुला भवानी रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला.
अहो सासरा ना दररोज किटकिट किटकिट किटकिट. काय मावशी धोतर किती धुवू याचं, याची कमी बांधतो तर सांग काय. म्हणून मी त्या भवानीला म्हणते, सासरा माझा किरकिर करते,
सासरा माझा गिरगिर करते, सासरा माझा गिरगिर करते,
तिकडच खपू दे त्याला, तिकडच खपू दे त्याला भवानी आई
रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव भवानी रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव मला भवानी रोडगा वाहीन तुला. रोडगा वाहीन तुला भवानी रोडगा वाहीन तुला.
ओ आता सासरा झाला. माझी सासू माहिती आहे कशी आहे? मा मोठी गालतल्या गालात हसते सासू.
सासूबाई का
हो, तिथं बसलेले ना
का म्हणते सासूबाई?
डंग डंग म्हणते ते आता. अहो, सासूचं काय सांगू, रोजच सुनबाई हे नाही केलं, सुनबाई हे नाही केलं. अहो मावशी, सासून जणू जडवी करत या देहाचे काय सांगू व? भांडे का सुनबाई, सुनबाई असं कर, सुनबाई तसंच कर. कसं राहावं? सकाळी किटकिट, रात्री किटकिट. म्हणून त्या भवानी आता काय म्हणते मी, सासू माझी जाच करते, सासू
सासू माझी जाच करते, सासू माझी जाच करते,
पोरगी करगत तिला, पोरगी करगत तिला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव हिला भवानी मा रोडगा वाहिन तुला ग. सत्वर पाव ग हिला भवानी मा रोडगा वाहिन तुला ग. रोडगा वाहिन तुला भवानी मा रोडगा वाहिन तुला ग. रोडगा वाहिन तुला भवानी मा रोडगा वाहिन तुला ग. सत्वर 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 पाव ग हिला भवानी मा रोडगा वाहिन. सत्वर पाव ग हिला भवानी मा रोडगा वाहिन तुला ग.
ओय एवढंच नाही ना हो,
ओ मावशी, या सासरा पाव त्या अंगारा खूप अंगावर फिरवते ना.
सवय झाली ना सुनबाई म्हणून नवीनच मॉडेल आहे बा. मॉडेल नवीन आहेत ना, आता काय ते सासू गेली थकून भगवंत सासू.
पाय
अहो भाऊजी एवढंच नाही आहे, माझं नंद्याचं कार्ड बघितलं का?
अच्छा, कोण कोण आहे सर?
शाळेत गेलं ते, आता येईल थोड्या वेळात, दुपारची दोनची सुट्टी होते ना भात खाची येईल. अहो काय सांगू, सोडून द्या, माझ्या मागे कमी ना माझ्याच मागे जास्त. अहो नंद्याचं कार्ड दाखवतो तुम्हाला, एक मिनिट थांबा.
हा सत्वर पाव ग हिला भवानी मा रोडगा वाहिन तुला ग. सत्वर पाव ग हिला भवानी मा रोडगा वाहिन तुला ग.
हे होय माझं भाषा कसं आहे माय गालातलं गालात हसते वय आता. आत्या म्हणते, आत्या म्हण बेटा,
आत्या.
आत्या म्हण मी तुझी,
हो.
माझ्याकडे बघ, डंग डंग हाव ना आत्या तुझी.
आत्या.
अहो याचं काय सांगू, शाळेतून आलं ना रोज धुवून मागते हो हे मावशी. अहो यानं तर वैताग आणला, खाले बसलं ना एवढं खाते हो पोट फुटत पर्यंत. सकाळी तर सोडून द्या बाप्पा, सगळंच मला धुवा लागते याचं. अहो या नंद्याचं कार्ड काही साधं नाही आहे ना मावशी, जायचं करते मले मावशी. आत्या मले हे कर हे कर हे कर हे कर, हिच्या तरासा तरासा ना माय त्या भवानीला म्हणते. काय म्हणते मावशी सांगतो पा. नंदेचं कार्ड गिरगिर करते, नंदेचं
नंदेचं कार्ड किरकिर करते, नंदेचं कार्ड किरकिर करते, किर करते, कार्ड किरकिर करते, कार्ड किरकिर करते. हा
खरूज होऊ दे त्याला, खरूज होऊ दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव इला भवानी माय रोडगा वाईन तुला ग. सत्वर पाव इला भवानी माय रोडगा रोडगा वाईन इला भवानी माय रोडगा वाईन इला ग. सत्वर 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 पाव इला भवानी माय रोडगा वाईन तुला. सत्वर पाव इला भवानी रोडगा वाईन तुला ग. सत्वर पाव मला भवानी रोडगा वाईन तुला ग.
त्याचं कार्ट झालं, सासू झाली, सासराय झाला, मा देर. तर भाऊजी बसले ते आमचे देरच होय.
भरपूर
बघायचं का तुम्हाला? टंग टंग वाजवा ना. बघितले आमचे भाऊजी, भाऊजी होय आमचे. तर काय सांगू, सकाळी गेले तर संध्याकाळी ढोसूनच येते.
हा
फुल करून येता तुम्ही, काय वाटते का नाही हो तुम्हाला?
काय झाला?
मला दटवते.
माझ्या अंगात आली हो आली आता.
हो आली सासू आता. भवानी आली का शांताबाई आली असेल?
हा
शांता आली का सकू आली हो?
हो जोरात आली.
बघा हे आमचं काय सांगावं भाऊजी, तुम्ही नका पिऊन येत जाऊ ना हो. अजून याचं लग्न सुद्धा झालं नाही. कोण पोरगी देईन मावशी अशी आले? एवढंच राहायचं ना हो. कोण पोरगी देईन सांगा. अहो म्हणून मला या संसारात कोणीच नको बाबा. सासरा नको, देर नको. अरे बाबा हे नको कोणी. सांगू ह्या काय करते? देर माझा
का म्हणते देर, देर का म्हणते बाई?
आणि सांगतो, देर माझा लाईन मारते, देर माझा सांग देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला.
सांग देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे माझ्या गावाला.
सांगते मी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला.
आहे का सुखी? मी तर नाही बापा, तुम्ही आहे का? अहो सांगतो, शेवटल्या चरणात माझे नाथ महाराज काय म्हणताय? एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एका जनार्दनी
एका जनार्दनी सगळे जाऊ दे, जनार्दनी सगळे जाऊ दे.
एकटीच राहू दे मला, ए एकटीच राहू दे मला भवानी आई रोडगा.
वाईन तुला ग सत्वर पावगा इला भवानी मारोडगा वाईन तुला ग सत्वर पावगा इला भवानी मारोडगा वाईन तुला ग रोडगा वाईन इला भवानी मारोडगा वाईन लाग. सत्वर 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 पावगा इला भवानी मारोडगा वाईन तुला ग सत्वर पावगा इला भवानी रोडगा वाईन तुला ग.
सांगतो,
गुरुजीचा बंद केला का?
अहो तो सासरा नव्हे, ते कार्ट नव्हे, तो देर नव्हे. अहो लोभ माया मोह, लोभ माया मोह, काम त्याग हे सगळे शरीरातून जाऊ दे. समजलं? तो सासरा नव्हे तर या देहामध्ये जे जडलेले आहेत ना मायबाप, काय एकामेकाविषयी राग, एकामेकाविषयी लोभ, हे सगळं त्या भवानी आईला प्रार्थना करतो, हे सगळं जाऊ दे आणि एकटंच या जीवनात राहू दे मायबाप.